इथे मी छोले घेतले सुके छोले बनवण्याकरता. आता यांना स्वच्छ धुवून शिजवून घ्यायचेत आपल्याला. बघा इथे छोले शिजवून घेतलेत मी. आता इथे तेल टाकूया. कढई ठेवली गरम करायला. तेल गरम होतो चांगलं. त्याच्यात जिरं टाकूया. जिरे परतून झाले का इथे मी असे उभे चिरून हिरव्या मिरच्या घेतल्यात दोन, हे बी टाकूया याच्यात. हे आपण परतून घेऊ. आता याच्यामध्ये मी इथं दोन कांदे घेतले बारीक चिरून, हे बी टाकूया. कांदे आपण चांगले परतून घ्यायचे. इथं आता मी अद्रकचं पेस्ट टाकते, हे पण आपल्याला परतून घ्यायचे. आणि इथं टमाटे घेतले बारीक चिरून, हे बी टाकूया. आता याच्यात मीठ टाकूया चवीपुरतं, ताकी टमाटे असे नरम होतील. आता इथं टमाटे पण असे मऊ झालेत. इथे मी आता मसाला टाकते. लाल मिरची घेतली थोडीशी, धनिया पावडर, हळद आणि गरम मसाला. हे पण आपल्याला याच्यात असं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडंसं पाणी टाकून हे मसाले आपले हे करून घेते, ताकी जळावाने मसाले. आता मसाले चांगले असे परतून घेतलेत. आता हे उकळलेले छोले टाकू याच्यात. आता आपल्याला याला चांगलं असं शिजवून घ्यायचं. याच्यावरती आता थोडासा छोले मसाला टाकूया. थोडासा छोले मसाला आहे हा. कसुरी मेथी ही बी टाकून घेऊया याच्यावर. हे बघा आता झाली आपली भाजी. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. बघा तयार आहे आपली छोलेची भाजी. आता याच्यावर कोथिंबीर टाकूया. ही बारीक चिरलेलं आपलं अद्रकचे पीस आणि एक हिरवी मिरची. तयार आहे आपली छोलेची भाजी. रेसिपी आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.